महाराष्ट्रातील जुनी पेन्शन योजना संघटनेतर्फे शिर्डीत भव्य परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेला यवतमाळ जिल्ह्यातील विविध भागातील पाच हजारांहून अधिक कर्मचारी उपस्थित होते.
मुसळधार पाऊस असूनही कार्यक्रमाला हजारो कर्मचारी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमात महिलांचाही चांगला सहभाग दिसून आला. जुनी पेन्शन परत मिळवण्याचा निर्धार तरुण कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला. यावेळी अनेक आमदार आणि कार्यकर्त्यांची प्रामुख्यानं उपस्थिती होती. जुनी पेन्शन योजना संघटनेने महाराष्ट्रात पेन्शन हक्कांचं समर्थन करण्यात, कुटुंब निवृत्तीवेतन आणि ग्रॅज्युइटी यासारखे महत्त्वाचे फायदे मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. यापूर्वी आश्वासन देऊनही पेन्शन होत नसल्याबद्दल संघटनेनं निराशा व्यक्त केली आणि यापुढे कर्मचारी निष्क्रिय राहणार असल्याचा इशाराही दिला आहे.
महाराष्ट्रातील पेन्शन नाकारणाऱ्या कोणत्याही पक्षाला मी मतदान करणार नाही. जो पक्ष जुनी पेन्शन योजना लागू करेल त्याच पक्षाला मी व माझा परिवार, माझे मित्र, माझे नातेवाईक मतदान करतील. जे पक्ष जुन्या पेन्शनच्या विरोधात असतील त्या पक्षाला मी, माझे कुटुंबीय, मित्र परिवार अजिबात मतदान करणार नाही.